बँकेत पैसे काढण्यासाठी आलेल्या ग्राहकांना हेरून मोठ्या शिताफीने त्यांच्याजवळील रक्कम हडप करणाऱ्या महिलांची टोळी Chandrapur शहर पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने जेरबंद केली आहे. या टोळीत चारही महिला असून त्या मध्य प्रदेशातील रहिवासी आहेत. या प्रकरणात बिजली सिद्धलाल सिसोदिया, भोलीबाई रघुवरसिंग सिसोदिया, राधिका प्रल्हादसिंग सिसोदिया, कालीबाई दिलावर सिसोदिया अशी अटकेतील महिलांची नावे आहेत. विठ्ठल मंदिर वार्ड येथील रमेश नारायणराव बाटवे हे सेवानिवृत्त कर्मचारी असून कस्तुरबा मार्गावरील SBI बँकेत पेन्शन घेण्यासाठी गेले होते. त्यांनी 20,000 रुपये पेन्शन काढून जवळच्या कापडी पिशवीत ठेवलेत. काही वेळाने त्यांनी पिशवीतील रक्कम तपासली असता पिशवीतील रक्कम गहाळ झाल्याचे निदर्शनास आले. असाच प्रकार पठाणपुरा वार्डमधील मीराबाई वासुदेव गिरडकर यांच्यासोबतही घडला. त्यांनी बँकेतून काढलेले 10,000 रुपये अज्ञात चोरट्यांनी लंपास केले होते. रमेश बाटवे आणि मीराबाई गिरडकर यांनी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. त्यानंतर शहर पोलिसांनी गुन्हा दाखल करून CCTVच्या आधारे मोठ्या शिताफीने आरोपींना अटक केली आहे.
शहर पोलीस स्टेशन अंतर्गत 6 तारखेला एक गुन्हा दाखल झाला. त्या गुन्ह्यामध्ये असं लक्षात आलं की कुठली महिलांची टोळी आहे जी बँकमध्ये वृद्ध व्यक्तींना बघते आहे की त्यांच्याकडे एक मोठी रोख रक्कम आहे, तर त्यांना फूस लावून त्यांची फसवणूक करून ती रक्कम हातोहात त्यांच्या हातातून गायब करायचं काम या महिला करत होत्या. या महिलांचा शोध घेतला असता Chandrapur शहर पोलीस स्टेशनच्या आमच्या शोध पथक जे DBची टीम आहे, महेश भोंगाळे यांची टीम, त्यांना त्या महिला 4 महिला सापडलेल्या आहेत. त्यांच्याकडून परत भद्रावती पोलीस स्टेशनचा गुन्हाही आम्ही उघडकीस आणलेला आहे. या महिलांची मोडस अशी आहे की या MPतून येतात, मध्य प्रदेशातून, भोपालमधून येतात आणि इथे बँकमध्ये उतरतात आणि एका दिवसात जेवढं त्यांना करता आलं बँकेतून पसार तेवढी रक्कम पसार करून त्या लगेच ट्रेननी निघून जातात. परंतु शहर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून रक्कम रिकवर केलेली आहे भद्रावती आणि शहर पोलीस स्टेशन दोन्हीची, आणि आता त्या भद्रावती पोलीस स्टेशनच्या गुन्ह्याच्या तपासात त्यांच्या ताब्यात आहेत.